नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे राव कॉलनी अ, या ठिकाणी आहोत आणि आपण पाहू शकता की सध्या गणेशोत्सव सगळीकडे चालू आहे. अनेक ठिकाणी आरास काढतात, अनेक ठिकाणी देखावे करतात, परंतु या ठिकाणी आपण एक पाहू शकता की अ, टिकाऊ टाकाऊपासून ज्या वस्तू आहेत ते त्याच्यापासून एक चांगलं एक आरास केलेली आहे या ठिकाणी. आणि अ, ज्यांच्याकडे आपण आलो आहे त्यांच्याकडे आपण थोडक्यात त्याची माहिती जाणून घेऊयात. आत्ता आपल्यासोबत रोहित आहे, त्याच्याकडे आपण जाणून घेऊया की नक्की याची संकल्पना काय होती. अ, नमस्कार सर, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव रोहित दत्तात्रय थोपटे.
बरं, आता ही जी संकल्पना आहे नक्की काय आहे?
ही अष्टविनायक म्हणून बनवलेलं आहे मी.
बरं
हलता देखावा बनवलेला आहे अष्टविनायकचा आणि फिरता नारळ बनवलेला आहे.
बरं बरं, आता ही जे असं तुम्ही अ, जे टाकाऊ वस्तू असेल त्याच्यापासून टिकाऊ काहीतरी चांगलं करताय, एक अ, चांगला संदेश देत आहे आपण समाजाला, त्याची सुरुवात किती वर्षापूर्वी झाली होती?
ही गेल्या आठ वर्षापासून ही संकल्पना मी केलेली आहे.
बरं
गेल्या आठ वर्षापासून माझे वेगवेगळे देखावे मी सादर करत असतो.
बरं, आता हे जे आपण अ, कसं केलं नक्की नारळामध्ये एक गणपती असं केलेलं आहे, नक्की हे कसं काय सुचलं तुम्हाला असं काहीतरी वेगळं करावं?
हां, तर खरं सांगायला गेलं तर ही संकल्पना गेल्या दोन वर्षापासूनच माझ्या करायची होती. माझा मित्र योगेश शेलार आहे, तो करणार होता हे नारळ, पण ते काय त्याला जमलं नाही, म्हणून म्हटलं आपण यावर्षी तो अस्तित्वात आणू नारळ.
हं. बरं. बरं.
नारळ यूट्यूबला सर्च केलं पण नारळ हे फक्त दिसत होते फक्त नाही, तर त्यातून आपला फिरता नारळ जरा वेगळ्या लोकांना आकर्षित करण्यासाठी की बाबा टाकाऊपासून टिकाऊ असं चांगलं होऊ शकतं, तर त्यासाठी थोडंसं फिरता नारळ बनवलेलं आहे.
बरं. बरं. हं.
श्रावण महिना असल्यामुळे नारळाच्या शेंड्या रवींद्र पडवळनी मला अवेलेबल करून दिलेल्या आहे.
बरं.
मित्रमंडळांची साथ लागलेली आहे. त्याच्यानंतर थोडेसे हे श्रावण महिन्यामध्ये नारळ वाढवला होता, तो नेमका आडवा फुटल्यामुळे त्यातून म्हटलं हलता नारळ आपण करू शकतो, ही संकल्पना.
हं. बरं.
मग ते नंतर मध्ये दाजी आणि ताई आले होते, राजेश गोळे यांचं नाव आहे, पुण्यावरून ते आले होते सुट्टीमध्ये.
बरं. बरं.
तर ते म्हटले यंदा गणपतीला काय करणार आहे, तर म्हटलं अष्टविनायक करणार आहे. तर म्हटले आपण मी काय मदत करू शकतो का, मग ते म्हटले म्हटलं तुम्ही नारळाच्या शेंड्या आहे त्या सोला, आणि त्यांना मग गोल राऊंड करून दिला.
हं. हं. साधारण किती दिवस लागले संपूर्ण बनवायला असं काही?
हे साधारणतः मला आहे ना हे बनवायला जवळजवळ महिना गेलेला आहे पूर्ण.
बरं, आता मला हे सांगा, आता हे जे वरती वापरले नक्की काय आहे?
हा टेडीमधला कापूस आहे, तर ह्याचा टेडीमधून कापूस काढून फक्त पुठ्ठ्याला चिटकवलेला आहे तो.
बरं.
गणपती डेकोरेशन झाल्यानंतर परत हा टेडीमध्ये आपण भरू शकतो.
बरं, आणि हे मागं जे अ, भिंती तुम्ही दगडी भिंती असं काहीतरी दिसतंय, ते नक्की कसं आहे?
हां, हे हे आपण बनवलेलं आहे कागदाच्या बोळ्यांपासून बनवलेलं आहे.
बरं.
पुठ्ठा घेतलेला आहे, तो पुठ्ठा चिटकून त्याच्यावर कागदाचे बोळे चिटकवले आहेत, त्याच्यात थोडंसं टिश्यू पेपर लावला आहे आणि काळा पेंट केलेला आहे.
बरं, आता या ठिकाणी समजा आता हे काहीतरी गोल दिसतं नारळासारखं, ह्याच्यात नक्की काय केलं तुम्ही?
ह्याच्यामध्ये थ्री फेजची वायर असते जाडमधून, ती जाड वायर वापरलेली आहे आणि त्याला गोल राऊंड दिला.
बरं. हं. हं.
त्याच्यानंतर साईडला याला नारळाच्या शेंड्या चिटकवलेल्या आहेत.
बरं, तर हे नारळाच्या शेंड्या म्हणजे आता काढून लावल्यात म्हणजे तुम्ही आणल्या असेल बाहेर बाहेरनं, मग लावताना कसं काय केलं, तारा बांधल्यात कसं केल्यात?
हो हो, तार बांधलेली आहे याला, जेणेकरून ते सोयीस्कर जाईल.
हं.
एवढा मोठा नारळ बनवण्यासाठी त्याला सोयीस्कर जाईल. आता तो माझा मित्र आहे रवींद्र पडवळ, यांनी या नारळाच्या शेंड्या मला अवेलेबल करून दिलेल्या आहेत आणि त्याला मदत करण्यासाठी माझे भाची, ताई, दाजी, बायको, आई या सर्वांनी मदत केलेली आणि स सर्व कुटुंब सगळं.
हं. थोडक्यात सगळं कुटुंबच तुमचं होतं. बरं, ओके.
आता आपल्यासोबत रोहित याच्या मिसेससुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा ह्या देखाव्यामध्ये म्हणजे भरपूर सहकार्य केलेलं आहे की त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. अ, सोनाली रोहित थोपटे.
बरं, आता या ठिकाणी जो आपण देखावा केला आहे, नक्की आपण काय सांगाल याच्याबद्दल?
अ, ह्याच्याबद्दल आम्ही अष्टविनायक दाखवलेत.
बरं.
तर ते अष्टविनायक आम्ही क्लेपासून तयार केलेत आणि अ, अ, नारळामध्ये अ, खोबरं असतं, तर खोबरं आम्ही कापूस लावून ते खोबरं दाखवण्याचा प्रयत्न केला आणि अ, डोळेसुद्धा क्लेनी क ब्लॅक कलर देऊन अ, तयार केला.
बरं. हं. बरं. बरं.
असं हिरवगार असं अ, दाखवलं अ, ह्यानी कलर.
तुम्ही यासाठी किती वेळ दिला? म्हणजे आता घरातलं सगळं काम, मुलं सांभाळून, स्वयंपाक सांभाळून.
स्वयंपाक झाला की अ, एक एक तासभर, रोज एक तासभर क थोडं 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 जसं होईल तसं करत होतो.
हं, हं. बरं, आता या ठिकाणी
सासरे आणि अ, आम्ही साक भाची आहे माझी पुण्याची ती आणि आम्ही असं मिळून अ, हे अष्टविनायक तिनेच केलेले क्लेचे.
बरं बरं बरं.
हो.
आणि या ठिकाणी समजा आता एक देवी, दोन देवी दिसत आहेत, नक्की काय आहे याच्याबद्दल?
ते पुष्पगुच्छ अ, ह्याचं गाईच्या म तोंडावर पुष्प अर्पण करतात. ते शंकराचं पिंड दाखवलेलं आहे.
बरं. बरं बरं.
असं त्याच्यातनं पा गाईच्या मुखातनं पाणी येताना दाखवलेलं आहे.
बरं.
असं वरच्या देवी आहेत.
बरं, या ठिकाणी मला एक हे पण दिसतंय, म्हणजे एक छोटं बाळ कोणतरी एक लेडीज आहे उभी आणि ते त्याच्यातून काय नक्की संदेश दिला आपण?
हो, आता आपण बघतो नेहमी अ, अ, स्त्री भ्रूण हत्या करत असतात.
बरं.
लोकांचं which mind हे खूप अ, हे अ, जुनं होत चाललेलं आहे.
बरं.
त्यामुळं स्त्री भ्रूण हत्या ही कर करावी नाही असं करण्याचा प्रयत्न केला आहे.
बरं.
लोक त्यासाठी नवस करतात.
म्हणजे लोकांना असं वाटतं की मुलगा व्हावाच.
हो, मुलगाच व्हावा, मुल मुलगी पण अ, आपल्याला पुढे नेऊ शकते असं संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.
बरं. त्यातून थोडक्यात त्यांचं असं सांगणं आहे की आपण म्हणजे समजा लोकांना असं वाटतं की वंशाचा देवा मुलगाच पाहिजे, परंतु ह्या संकल्पनेत त्यांनी असं सुद्धा एक मांडलं की मुलगीसुद्धा आपलं एक कुटुंब चालवती, आपला जो परिवार आहे तो परिवार पुढे नेण्याचा प्रयत्न करते. सर नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी अतिशय सुंदर असा देखावा केलेला आहे.
हो,
तर आता याच्या मागं पूर्ण श्रेय रोहित असो किंवा त्यांची फॅमिली असो, आपण रोहितबद्दल नक्की काय सांगाल?
बरोबर. रोहित भाऊ थोपटे हे गेले आठ वर्ष आले गणपतीचं डेकोरेशन करत आहेत. त्याच्यातून आम्हाला दरवर्षी काही ना काहीतरी शिकायला मिळतं आणि आम्ही सर्व फॅमिली म्हणजे पूर्ण आम्ही त्याला सपोर्टही करत असतो आणि त्याच्याकडूनही आम्हाला काही शिकायला मिळत असतं. दरवर्षी तो गणपतीचंच नाही तर किल्ल्याचं पण भव्यदिव्य असे किल्ले तयार करून त्याच्याकडून पण आम्हाला म्हणजे जसं काही गोष्टी जे टाकाऊ असतात त्याच्यापासून आपण कसं चांगली कलाकृती बनवू शकतो, काही संदेश देऊ शकतो, याच्यातून आम्हाला खूप काही गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळालेल्या आहेत. त्याच्यासाठी आम्ही सपोर्टला उभे असतो. आमचे मित्रपरिवार असेल, त्यांची फॅमिली असेल, हे आम्ही दरवेळी त्यांना हे करत असतो.
माईकवर धर. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
माझं नाव योगेश राजेंद्र थोरात. मी राहायला इथंच आहे, राव कॉलनीमध्ये, विशाल रेसिडेन्सीमध्ये.
बरं, आता ही जी संकल्पना इथं मांडली म्हणजे काहीतरी चांगला संदेश समाजाला दिलेला आहे, नक्की म्हणजे प्रेरणादायी आहेच, तर तुम्ही नक्की काय याच्यातून घेतलेलं आहे?
हो. हो. ह्यातनं असं घेतलं की जसं की सागर भाऊंनी जसे सांगितलं आहे की म्हणजे प्रेरणा सर्वांनाच भेटते, तर त्यानुसार म्हणजे आता ह्या विशाल रेसिडेन्सीमध्ये म्हणजे पहिले म्हणजे नाही का सर्वचजण आपले कुठं झुरमुळा लाव, हे लाव, म्हणजे असं थोडं दो दोन दिवस अगोदर गणपतीचं डेको गणपतीला की दोन दिवस अगोदर डेकोरेशनचं तयारी लागायची.
हं.
पण आता असं काय आलं, आता वरती आलं थर्ड फोर्थ फ्लोअरवर, तर दीपक टिमगरे त्यांनी पण म्हणजे खूप असं हलता चांद सुंदर देखावा केला आहे. तर ते प तशीच मी रोहितची प्रेरणा घेऊन तसं म्हणजे माझ्या घरामध्ये पण मी श्री स्वामी समर्थांचं डेकोरेशन केलं आहे. म्हणजे अतिशय सुंदर असं म्हणजे एक म्हणजे गणपती म्हणजे नाही का असं एक उत्कुल म्हणजे असं धांदल असं नाही का असं वाटतं एकदम भारीमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.
अ, मॅडम नमस्कार.
अ, नमस्कार सर.
आपली ओळख सांगावी.
अ, सर माझे नाव निकिता दीपक टेमघरे.
बर.
अ, मी रोहितदादाच्याच बिल्डिंगमध्ये राहते. अ, वर्षा फ्लोअरला आमचा फ्लॅट आहे.
बर.
अ, तर मला असं सांगायचं आहे की माझ्या हातामध्ये जी तुम्ही ट्रॉफी आता बघत आहात, तर आम्ही दरवर्षी अ, किल्ला बनवा या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट होतो.
बर.
तर त्यामध्ये रोहितदादा आम्हाला खूप सपोर्ट करतो. आम्ही त्यांना छोटी छोटीशी हेल्प करतो.
हं.
तर त्याच्या प्रोत्साहनमुळे आम्हाला सलग तीन वर्ष प्रथम क्रमांकाचा अ, पारितोषिक भेटलेलं आहे.
वा वा, छान. हं.
आणि आता तुम्ही हे अ, बघाल तर गणपतीचं, तर दादा इतका प्रोत्साहित करतो आणि स्वतः देखील निरनिराळे देखावे करतो.
सोसायटीतले काही नागरिक त्याच्या मदतीला येतात का? फक्त त्याचं कुटुंबच करतं असं काय?
अ, नाही, थोडीफार कोण ना कोण तर करतं, पण सगळ्यांचं प्रत्येकांचंच असतं ना घरामध्ये, त्यामुळे एवढी हेल्प सोसायटीचे लोक नाही करू शकत.
बर बर.
त्याच्या घरचेच मोस्टली त्याच्या दादाच्या मोठ्या बहिणी आहेत त्या, अ, त्याची मिसेस वगैरे हे सगळे बघूनच करतात.
हां. बर.
आम्हाला कधीतरी थोडासा वेळ भेटला तर आम्ही येतो, नाही तर गणपतीमध्ये मोस्टली.
बरं, ह्यातलं तुम्हाला काय आवडलं नक्की?
तर ग- ह्याच्यामध्ये म्हटलं तर ती सिम्बोलाइज करणार करणारी ती जी स्त्री आहे ना, ती जास्त मला आवडलेली आहे.
हं.
कारण आजकाल स्त्री अ, स्त्रीभ्रूण हत्या खूप होतीये आणि सगळे म्हणतात की अ, बेटी पढाओ अँड बेटी बचाओ, पण ते तसं होत नाही ॲक्च्युली. आपल्या घरामध्ये जेव्हा मुलगी होते तेव्हा अ, कोण अ, तसं प्रात्यक्षिक करत नाही.
नाही करत.
तर ते आपल्याला सिम्बोलाइज असं करतीये, ती दाखवतीये की तुम्ही मुलींना वाचवा, कारण मुलींमुळेच आजकाल जास्त आपल्या ह्याच्यामध्ये प्रगती होत आहे.
हं.
आणि दादा खरंच दादाला आम्हाला सगळ्यांना thank you म्हणायचं आहे. या माध्यमातून म्हणते की तो खूप प्रोत्साहन करतो. बिल्डिंगमध्ये देखील काय असेल तर पुढे पुढे दादाच असतो. सगळे अ, एकत्र असतात. अ, ह्या बिल्डिंगचा ॲक्च्युली हा मेन मोटो आहे की अ, सगळे एकत्र हे करून सेलिब्रेट करतात, कुटुंबासारखे राहतात.
एक कुटुंबासारखं होतं.
धन्यवाद.
नमस्कार मॅडम, आपण काय सांगाल?
अ, नमस्कार सर, मी एक अ, मी एकता सागर दळवी.
आपली ओळख सांगावी पहिले तर. बर.
मी रोहित दादाच्या शेजारच्याच अ, फ्लॅटमध्ये राहते.
बर.
तर अ, मी आत्तापर्यंत द अष्टविनायकचं दर्शन केलेलं नाही आहे, पण दादाने आम्हाला अ, घर बसल्या अ, घरीच द अष्टविनायकचं दर्शन घडवून आणलं यावर्षी.
देखावा मार्फत.
असंच अ, दरवर्षी दादा अ, वेगवेगळे देखावे सादर करत असतो. मागच्या वर्षीही आम्हाला दादानी पावनखिंड्याचं घरी बसल्याच दर्शन करून आणलं होतं. तसंच अ, यावर्षीही दादानी अ, द अष्टविनायकचं दर्शन केलं होतं. धन्यवाद.
सोबत काही त्यांचे सहकारी आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर, आपली ओळख सांगावी.
माझं नाव रवींद्र पडवळ.
बरं, आता या ठिकाणी जो देखावा केला यातून काय नक्की तुम्हाला वाटतंय?
मस्त झाला एकदम देखावा.
बर बर
सामाजिक संदेश, टाकाऊपासून टिकाऊ वगैरे वस्तू बनवणे.
बर
गेली आठ वर्ष आम्ही तसे तर दहा पंधरा वर्ष झाले सोबतच आहे.
बर
दरवर्षी नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न असतो. त्यातून शिकण्यासारखं बरंच काही.
आपण काय सांगाल?
अ, माझं नाव योगेश शेलार. हा रोहित म्हणजे आमच्या लहानपणीपासून मित्र, बालिक बा बालपणीचा मित्र आहे.
बर.
नवीन बालपणीपासून त्याच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे, सगळं करण्यासारखं आहे.
हं.
आणि अ, तो नेहमी असं काहीतरी नवीन नवीन गोष्टीच करत असतो. त्यामुळे ते समाजालाही एक उत्तम उदा उदाहरण देऊ शकतो किंवा सामाजिक प्रबोधन पण तो ब- बऱ्यापैकी चांगलं करतो. असं भरपूर काहीतरी करून तो समाज समाजाचं प्रबोधन करू शक करतो.
अ, सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी दीपक नथू टेमघरे, राहणार राव कॉलनी, विशाल रेसिडेन्सी.
बरं, आता या ठिकाणी जो देखावा केलेला आहे नक्की आपण काय सांगाल याच्याबद्दल?
देखावाबद्दल सांगायचे तर अ, एक अ, तो निसर्ग देखावा नसून ना, जे म्हणतात ना की एक अ, परिपूर्ण देखावा काय असतो याची उत्तम परिभाषा म्हणून रोहितची ओळख आहे.
संदेश. बर
आणि नुसतं देखावा नाही तर तो दरवर्षी त्यातून काहीतरी संदेश भेटेल लोकांना, असाच त्याचा देखावा असतो.
बर बर.
सो त्याला बरेच लोक प्रोत्साहित होतात आणि ते समाजाला एक उत्तम उदाहरण आहे. आणि प्रोत्साहित म्हणायचं म्हटलं तर त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. मीही पहिले करत होतो गणपती, आमच्या इथं दरवर्षी असतो, बट आम्ही असं नॉर्मल फुलांचं वगैरे काही असं छान प्रकारे दाखवायचा प्रयत्न करायचो. पण जेव्हापासून आम्ही इथे राहायला आलो, रोहितचे जसं आम्ही देखावे पाहतोय त्याला प्रोत्साहित म्हणून आम्ही आता काहीतरी एक हलता देखावे किंवा एक उत्तम प्रकारे असं सादरीकरण काय आहे हे त्याच्याकडून शिकून आम्ही आम्ही स्वतः आता ते प्रत्यक्षित करायचा प्रयत्न करतो. आणि रोहितबद्दल सांगायचं म्हटलं तर तो आमच्या विशाल रेसिडेन्सीचा अध्यक्ष आहे. त्याचं जसं इथं प्रदर्शन आहे तसं सोसायटीत देखील आहे. तो एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून रोहितची ओळख आहे आणि तो आम्हाला खूप प्रोत्साहित करतो, एवढंच सांगेन. आणि त्याचं जे डेकोरेशन असतं ना ते आम्हाला चार चार महिने अगोदरच त्याचा उत्साह असतो की बाबा हा ह्यावेळेस आम्हाला काय बघायला भेटेल. सो खूप आम्हाला तो प्रोत्साहित करतो आणि त्यांनी असंच करत राहावं पुढे, अशी आमची अपेक्षा आहे.
चालेल.
तिला बोललो अंदाज असेल. गाणं लावू का ह्याच्यात म्युझिक?
हात हात बसावर बसा दोन्ही.